सर्व माता बंधू भगिनींना गणेशोत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक मनमिळाऊ व संयमी असे नेतृत्व माननीय श्री संतोष उर्फ साहेबा कोळी, माजी नगरसेवक जत नगर परिषद जत व श्री संतोष उर्फ साहेबा कोळी युवा मंच जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
स्वरागिनी संगीत क्लासेसच्या संचालिका सौ काजल काशीद व त्यांच्या विद्यार्थ्यांनी भारतरत्न स्वरभास्कर पंडित भीमसेन जोशी यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन आपले व आपल्या संगीत क्लासेसचं नाव मोठं करावं असं आवाहन सुप्रसिद्ध साहित्यिक व माजी प्राचार्य डॉक्टर श्रीपाद जोशी सर यांनी केलंय. तेथील श्री साई प्रकाश मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या स्वरागिनी संगीत क्लासेस प्रस्तुत प्रथम वर्धापनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक ॲडव्होकेट श्री पांडुरंग वाघमोडे सर होते. यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर जोशी म्हणाले, जत सारख्या ठिकाणी सौ काजल काशीद यांनी संगीताचे व गायनाचे क्लास सुरू करून जतकरांना संगीत व गायन शिकण्याची चांगली संधी उपलब्ध करून दिली असून जतकरांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असं आवाहनही डॉक्टर जोशी यांनी केलंय. यावेळी त्यांनी स्वर भास्कर भारतरत्न पंडित भीमसेन जोशी हे अनेक कठीण प्रसंगांवर मात करत संगीताच्या उच्च पदावर कसे पोहोचले याची कथा सांगितली. ते पुढे म्हणाले, एखाद्या गोष्टीचा आपण जर सतत ध्यास घेतला तर ती गोष्ट आपण साध्य करू शकतो. याचंच उदाहरण स्वरभास्कर पंडित भीमसेन जोशी हे आहेत. प्रारंभी या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुप्रसिद्ध साहित्यिक माजी प्राचार्य डॉक्टर श्रीपाद जोशी सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक ॲडव्होकेट श्री पांडुरंग वाघमोडे सर, वारकरी व शास्त्रीय भजन अभ्यासक श्री पंडित शंकर पाटील, तबलावादक योगेश चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार श्रीकृष्ण पाटील, बाळासाहेब काशीद यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचा सन्मान स्वरागिनी संगीत क्लासेस यांच्या वतीनं शाल, श्रीफळ व एक रोप देऊन करण्यात आला. यावेळी स्वरागिनी क्लासेसच्या संचालिका सौ काजल काशीद, नजमा मकानदार, रोहिणी चव्हाण, अब्रान मुलानी, मुजम्मिल शेख, रशिदा शेख, नजमा मकानदार, अर्चना जाधव, बिराजदार मॅडम, यादव सर आदींनी आपली कला सादर केली. त्याला श्रोत्यांनी भरभरून साथ दिली. अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राध्यापक पांडुरंग वाघमोडे सर म्हणाले, जत तालुक्यातील छोट्याशा भिवर्गी गावातील काजल नावाची मुलगी जत इथं विवाह करून येते काय? तिला तिचे पती श्रीधर तसेच सासरे बाळासाहेब काशीद व सासू हे आपलीच मुलगी समजून तिचे पूर्वीचे गायन व संगीताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करतात काय? हे आपण फक्त नाटक सिनेमातच पाहतो.
पण जत इथं हे मोलाचं काम काशीद परिवारानं करून दाखवले. त्यांनी सुनेचा गायन व संगीताच्या आवडीला विरोध न करता तिला प्रेरणा देण्याचंच काम केले. त्यांचा आदर्श समाजानं घेण्याची गरज आहे. विशेष म्हणजे संगीत व गायन क्लासेस प्रथम वर्धापनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात सहभागी होऊन काजलचा संपूर्ण माहेरकडील परिवार हा संपूर्ण कार्यक्रम पार पाडतो व या कार्यक्रमाला सुप्रसिद्ध साहित्यिक व माजी प्राचार्य डॉक्टर श्रीपाद जोशी सर हे मार्गदर्शन करतात. यामुळे लवकरच हा स्वरागिणी संगीत क्लास महाराष्ट्र नाव करेल यात कसलीही शंका नाही, असंही प्राध्यापक वाघमोडे म्हणाले. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी सौ सुजाता पाटील, रेखा काशीद, श्रीधर काशीद, पृथ्वीराज पाटील आदींचे सहकार्य लाभले. प्रास्ताविक स्वागत व सूत्रसंचालन श्री शरण जावीर सर यांनी केले. आभार उमेश कुंभार यांनी मानले.
नाही, आपण स्तुती करा. नक्की नक्की भीमसेन जोशीचे टाळ्या जरा धाब्यासारखं घ्या. पहिले भारतरत्न भीमसेन यांची गोष्ट सांगितली. पुन्हा सर्वांची काजल श्रीधर काशीद यांना भरभरून आशीर्वाद. इथं माझ्याबरोबर व्यासपीठावर बसलेल्या सर्व मंडळींना नमस्कार. आणि अतिशय त्यांना माहिती आहे ना, माझी इच्छा तुम्ही ऐकून.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.